नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज दिनांक वीस जुलै म्हणजे शनिवार, मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आपण बघणार आहोत की पुढचे दोन ते तीन दिवस विदर्भात नेमकी पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे. कारण की आपण कालच्या जवळपास दोन दिवसापूर्वी टाकलेल्या व्हिडिओतच सांगितलं होतं की विदर्भावर आभाळ कोसळणार आहे आणि अगदी आपण सांगितल्याप्रमाणेच काल रात्रीपासून पूर्व विदर्भात आपण बघतो की पूर्व विदर्भात प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं बातमी आपल्याकडे येत आहे. सोबतच पुढचे दोन ते तीन दिवस म्हणजे आधी पूर्व विदर्भ आणि आज रात्री उशिरानंतर पश्चिम विदर्भ या संपूर्ण दोन्ही भागामध्ये विदर्भाच्या पुढचे दोन ते तीन दिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होणार आहे. आणि सध्याही संपूर्ण विदर्भात पावसाची रिपरिप चालू असून जवळपास झडीसदृश्य परिस्थिती विदर्भाच्या सर्वच भागामध्ये निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर सर्वप्रथम आता आपण जिल्हानिहाय पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे हे आपण याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करू आणि पुढील दोन दिवसात संपूर्ण जिल्ह्यात कशा पद्धतीचं पावसाचं वातावरण राहील हे आता आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करू. तर सर्वप्रथम आपण I am डीने प्रसारित केलेले ही सॅटेलाईट इमेजची जर आपण लक्षात घेतली तर आपल्या लक्षात येईल की इकडे बंगालच्या सा सागरात एक डीप डिप्रेशन तयार झाला, म्हणजे चक्राकार वाऱ्याची जोरदार स्थिती तयार झाली आहे आणि या डीप डिप्रेशन जवळपास ओरिसापर्यंत आता हे सरकत आलेलं आहे आणि पुढच्या काळात म्हणजे जवळपास काही तासांमध्येच आता विदर्भ छत्तीसगडच्या भागातून सरकणार आहे आणि यामुळे पुढच्या सहा सात तासानंतर विदर्भाच्या सर्वच भागात जबरदस्त पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. आपण बघतो की विदर्भाच्या भागात मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी आहे आणि यामुळंच काल रात्रीपासूनच म्हणजे आज पहाटेपासूनच विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया सोबतच चंद्रपूर, नागपूर या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि पुढच्या दोन ते तीन दिवस या संपूर्ण भागात हा पाऊस पुन्हा एकदा जोरदार बरसणार असून पश्चिम विदर्भाच्याही अनेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये पुढचे दोन दिवस जबरदस्त अशी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर आज सकाळपासून आपण बघतो की ही झी चोवीस तास या चॅनलवरून आपण कर घेतलेलं आहे आणि आपण बघतो की मुसळधार पाऊस नागपुरात सुरू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नागपुरातच्या अनेक भागामध्ये सखल वस्त्यांमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि अतिशय भयंकर अशी परिस्थिती आज पहाटेपासून नागपूरच्या अनेक भागात झाली आहे. जवळपास संपूर्ण नागपूर शहराला एक प्रकारे नदीचं स्वरूप प्राप्त झाल्याची आपल्याकडे व्हिज्युअल्स येत आहे. आपण बघतो की हा नंदनवनचा जो भाग आहे नागपुरातला, तर नंदनवनच्या भागात आपण बघतो की मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्त्यांमध्ये ब बघा आपण कमरे इतकं पाणी आलेलं आहे. याचा अर्थ आपण लक्षात घेऊ शकता की किती भयंकर परिस्थिती ना नागपुरात सध्या निर्माण झाली आहे. अशाच पद्धतीनं अनेक जिल्ह्यांमध्ये अशीच परिस्थिती आता हळूहळू तयार होणार आहे. तर अमरावती जिल्ह्यातील आपण चांदूर बाजार तालुक्यातली माधान इथली परिस्थिती बघतो आपण. एक माधान गावामध्ये संपूर्ण गाव हे जलमग्न झालेलं आहे आणि संपूर्ण गावात पुराचं पाणी घुसलेलं आहे आणि आपण बघतो की नदी नाले ओसंडून वाहत आहे आणि मोठ्या प्रमाणात माधान गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि संपूर्ण गावात आपण बघतो की मोठ्या प्रमाणात पाणी हे घराघरांमध्ये शिरलेलं आहे. अशी परिस्थिती विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये विशेषतः भंडारा, गोंदिया सोबतच गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये तयार झालेली आहे आणि पुढच्या का काही काळात या पावसाचं प्रमाण अधिक वाढणार असल्यामुळं पुढच्या काही काळात संपूर्ण विदर्भात पावसाची भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी शक्यता आहे. तर आता आपण जिल्हानिहाय बघू नेमकं की विदर्भातील पावसाची परिस्थिती पुढच्या काही काळात कशी राहणार आहे. तर आज आपण नागपूरपासून सुरुवात करू आणि नागपूरहून आपण बघतो की जिल्ह्यात आज पहाटेपासूनच नागपूरमध्ये धुवाधार पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून आज दुपारनंतर या पावसाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे दुपारनंतर नागपूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता असून आज मध्यरात्रीनंतर नागपूर जिल्ह्यात जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते अशी शक्यता आहे. तर पुढचे दोन दिवससुद्धा नागपुरात अशाच पद्धतीचा पाऊस बरसण्याची शक्यता असून नागपूर जिल्ह्यातही प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पुढचे दोन ते तीन दिवस होणार आहे. आज जर आपण लक्षात घेतलं तर जिल्ह्यातील हा जो भाग आहे म्हणजे विशेषतः कामठी, रामटेक, सोबतच मौदा, त्यानंतर कन्हान, पारशिवनी, उमरेड, काटोल, सावनेर, नरखेड, नागपूर शहर, त्यानंतर इकडे कळमेश्वर, हिंगणा, धामणा, पाचगाव, बुटीबोरी या भागात पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर आपण इथे बघतो तर भंडारा जिल्ह्याची स्थिती जर आपण लक्षात घेतली तर भंडारा जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसानं जोर धरलेला आहे आणि रात्री उशिरा तुमसर, वरठी, गोबरवाही, कंदरी, मांगली, निपाणी डोंगरी सोबतच तिरोडा, चांगझरी या भागात जोरदार पाऊस झाला या संपूर्ण भागामध्ये. तर रात्री उशिरापर्यंत आज रात्री भंडारा, तुमसर, मोहाडी, चिखली, पवनी या तालुक्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. सोबतच उद्या सकाळपासून या जिल्ह्यात पावसाचा जोर थोडा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आज दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत जबरदस्त असा पाऊस भंडारा जिल्ह्यात होऊ शकतो. सोमवारी रात्री उशिरापासून भंडारा जिल्ह्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता असून मंगळवारी मध्यरात्रीनंतर बुधवारी पहाटेपर्यंत संपूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत भंडारा जिल्ह्यासाठी पुढचे दोन ते तीन दिवस हे अतिशय कठीण आहे असं दिसते एकंदरीत परिस्थितीवरून. यानंतर जर आपण गोंदिया जिल्ह्याचा आढावा घेतला तर गोंदिया जिल्ह्यात पुढचे दोन ते तीन दिवस कशी परिस्थिती राहणार आहे याचा आपण आढावा घेऊ. तर या गोंदिया जिल्ह्यातही काल रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून आज दुपारनंतर गोंदिया जिल्ह्यातील हे जे काही तालुके आहेत त्यामध्ये विशेषतः राजेगाव, गोरेगाव, आमगाव, साकोली, साखरीटोला, देवरी, लांजी, किरणापूर या संपूर्ण परिसरामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस सुरू आहे. सोबतच आज रात्री उशिरानंतर पावसाचा जोर थोडा कमी होऊ शकतो. मात्र रविवारी रात्री उशिरा मध्यरात्रीनंतर पुन्हा एकदा गोंदिया जिल्ह्यातील देवरी सोबतच इकडे गोंदिया, त्यानंतर आमगाव, राजेगाव, साकोली, साखरीटोला, डोंगरगड, चिंचो चिंचोली हा जो परिसर आहे तर या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो अशी शक्यता. सोमवारी दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत गोंदिया जिल्ह्याच्या राजेगाव, आमगाव, गोरेगाव, गोंदिया, लांजी, त्यानंतर साखरीटोला, सोबतच देवरी निपाणी, कानरगाव या परिसरात जोरदार अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. मंगळवारी कमी अधिक प्रमाणात ही स्थिती पावसाची कायम राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत शनिवारपासून तर मंगळवारपर्यंत गोंदिया जिल्ह्याच्या सर्वच भागात तुफान पाऊस होणार आहे. नदी नाल्यांना पूर येऊन या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते पुढच्या एक ते दोन दिवसात. गडचिरोली जिल्ह्यात आपण बघतोय काल रात्रीपासून तुफान पाऊस चालू आहे आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. काल रात्रीपासून अतिवृष्टी या संपूर्ण गडचिरोली आणि लगतच्या भागात होत असून याचा फटका विशेषतः काल रात्री आलेला पावसाचा फटका सिरोंचा, चामोर्शी, धानोरा, गडचिरोली, मुरुमगाव, मुलचेरा, आरमोरी या तालुक्यात जबरदस्त असा बसला असून शंभर मिलीमीटरच्या हून अधिक पाऊस या संपूर्ण भागात झाल्याचं माहिती आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या भागातही पूरस्थिती निर्माण होऊ शकते आज रात्री उशिरानंतर. तर आज दुपारनंतर पुन्हा एकदा गडचिरोली जिल्ह्याचा चा गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली सोबतच भामरागड वगैरे हा जो भाग आहे, त्यानंतर मुरुमगाव, मार्कासा याही तालुक्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर रात्री उशिरापर्यंत पावसाची ही स्थिती कायम राहू शकते. सोबतच भामरागड, अंतगड, नारायणपूर याही परिसरात उद्या म्हणजे श रविवारी पहाटे जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सोबतच उद्या रविवारी सकाळनंतर म्हणजे दुपारच्या दरम्यान हा जो कापसी वगैरेचा जो भाग आहे तर कापसी, पाखंजूर, प्रतापपूर, पाराकोट या परिसरात जोरदार अतिवृष्टी होऊ शकते अशी शक्यता आहे. उद्या सायंकाळनंतर अति या गडचिरोली भागातील जो पावसाचा जोर आहे हा कमी होऊ शकतो. मात्र मध्यरात्रीनंतर पुन्हा एकदा म्हणजे एटापल्ली, चामोर्शी, मुलचेरा, गिरवाळा, गडचिरोली या परिसरात रविवारी मध्यरात्रीनंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण चंद्रपूरमध्ये बघतो की आपण या इमेजमध्ये बघतो की चंद्रपुरात प्रचंड मोठी अतिवृष्टी होणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यात आज सकाळपासूनच जोरदार अतिवृष्टी सुरू आहे आणि जवळपास आता सध्या जो आपण व्हिडिओ बघत आहे त्या त्यावेळी मोठ्या प्रमाणात संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी पाऊस सुरू झालेला असेल आणि विशेषतः आज दुपारपर्यंत किंवा दुपारनंतर हा जो भाग आहे चंद्रपूरचा त्यामध्ये सिंदेवाही तालुका आहे, सोबतच मूल, सावली, इकडे राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, बोरो चारगाव बुद्रुक, वैनी, राजोली या परिसरात जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता हा जो भाग आहे आपण बघतो या संपूर्ण भागात जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊन ढगफुटीसारखा पाऊस या संपूर्ण भागात पडू शकतो. तर दुपारनंतर ताडोबा, मकोना, चारगाव, कोंडेगाव, मोहर्ली, आगरझरी, भाताळी, चंद्रपूर, राजुरा, भद्रावती, घुग्घुस रोड, त्यानंतर वन वणी, वरोरा, मांजरी या संपूर्ण परिसरामध्ये जबरदस्त असा मुसळधार, अतिमुसळधार आणि अतिवृष्टीचा पाऊस होणार आहे हे आपण लक्षात घ्या. म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात या संपूर्ण भागाला पावसाचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आज रात्री उशिरापर्यंत चिमूर, राजुरा, सिंदेवाही, भद्रावती, मूल, सावली या परिसरातही ही स्थिती कायम राहण्याची शक्यता असून नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे.
मात्र सोमवारी पहाटे म्हणजे आज उद्या सकाळपासून चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर थोडा कमी होऊ शकतो, परंतु पुन्हा एकदा सोमवारी पहाटे राजुरा, शिरपूर, चंद्रपूर, भद्रावती या परिसरात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत आजपासून पुढचे तीन दिवस हे चंद्रपूर जिल्ह्यासाठी अतिशय धोकादायक असून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस हा चंद्रपूर जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण यवतमाळ जिल्ह्याचा आढावा घेतला तर संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याला आज दुपारनंतर अतिवृष्टीचा जोरदार फटका बसण्याची शक्यता असून आपण बघतो की दुपारनंतर हा जो भाग आहे विशेषतः त्यामध्ये पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पाटणबोरी, पेंढारी, गोमूत्री, सोबतच धानोरा, पारवा, वणी, कायर, मुकुटबन, रुई, कॅप, महागाव, त्यानंतर हा जो खालचा जो भाग आहे उमरखेड, ढाकणी, मोरचंदी, सोबतच चोंढी, साक्री, डेहणी, दिग्रस, दारव्हा, पुसद, खंडाळा, इनापूर या परिसरात जोरदार अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे आज यवतमाळ जिल्ह्याच्या जवळपास भागामध्ये दुपारनंतर ते रात्री उशिरापर्यंत जबरदस्त अशी अतिवृष्टी होणार आहे. त्यासोबतच रात्री उशिरा आणि मध्यरात्रीनंतर तसेच रविवारी पहाटेपर्यंत आपण बघतो की हा जो वरचा जो भाग आहे पूर उत्तरेकडचा, तर यामध्ये यवतमाळ, नेर, दारव्हा, दिग्रस, नेर, बाभुळगाव, कळंब, सोबतच राळेगाव, जोडमोहा, घाटंजी, त्यानंतर मोदा, वणी, रुई, जवई आणि डेहणी या परिसरातही जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. म्हणजे ही मध्यरात्रीनंतर रविवारी पहाटेपर्यंत या संपूर्ण भागामध्ये. त्यानंतर हा उर्वरित जो भाग आहे तर त्यामध्ये रविवारी दुपारनंतर जिल्ह्यातील पावसाचा जोर थोडा कमी होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर पुन्हा एकदा सोमवार मंगळवारपासून पुन्हा एकदा अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस यवतमाळच्या अनेक भागात होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत आज आणि उद्या पहाटेपर्यंत यवतमाळच्या संपूर्ण जिल्ह्याला जबरदस्त असा अतिवृष्टीचा धोका असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे उद्या पहाटेपर्यंत. यानंतर वाशिम जिल्ह्याचा आपण अंदाज घेतला, वाशिम जिल्ह्यात आज रात्री उशिरानंतर संपूर्ण वाशिम जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून विशेषतः कारंजा, मंगरुळपीर आणि वाशिम या तालुक्यात उद्या पहाटे आणि सकाळी जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सोबतच मानोरा, रिसोड, मालेगाव याही तालुक्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो. म्हणजे मा वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री उशिरानंतर उद्या पहाटेपर्यंत मंगरुळपीर, कारंजा वगैरे हा जो भाग आहे या भागात जबरदस्त अतिवृष्टी होऊ शकते. सोबतच वाशिम शहर आणि आसपासच्या परिसरातही जबरदस्त ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो. तर उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे पुढचे आज आणि उद्या असे दोन दिवस. यानंतर जर आपण वर्धा जिल्ह्याची स्थिती लक्षात घेतली तर वर्धा जिल्ह्यातही पावसाला आज पहाटेपासूनच सुरुवात झाली असून आज दुपारनंतर या भागात पावसाची तीव्रता प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आज सायंकाळपासून उद्या पहाटेपर्यंत संपूर्ण वर्धा जिल्ह्यात जबरदस्त अशी अतिवृष्टी होणार आहे. त्यामध्ये उद्या पहाटेपर्यंत जिल्ह्याच्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण होऊ शकते. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी वर्धा जिल्ह्यातल्या आज रात्री सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः हा जो भाग आहे इकडचा, त्यामध्ये हिंगणघाट, सेलू, देवळी, वर्धा सोबतच पुलगाव, आर्वी या तालुक्यामध्ये जबरदस्त अतिवृष्टी पुढच्या बारा तासात ते अठरा तासात होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे शनिवारी मध्यरात्रीनंतर म्हणजे आज मध्यरात्रीनंतर वर्धा जिल्ह्यात जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते आणि पुढचे दोन ते दिवस अशाच पद्धतीचं वातावरण या जिल्ह्यात कायम राहील. म्हणजे वर्धा जिल्ह्यात पुढचे एक, दोन आणि तीन दिवस अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस या वर्धा जिल्ह्याच्या अनेक भागात पुढचे दोन ते तीन दिवस पडू शकतो अशी स्थिती आहे. यानंतर जर अमरावती जिल्ह्याची स्थिती आपण लक्षात घेतली तर अमरावती जिल्ह्यात आज पहाटेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली असून दुपारपर्यंत हा पाऊस सु सुरू राहील आणि त्यानंतर विश्रांती घेऊ शकतो पाऊस थोडाफार का कालावधीकरता. आणि आज रात्री उशिरा मात्र संपूर्ण अमरावती जिल्ह्यात विशेषतः दुपारनंतर चार पाच सहा वाज वाजतानंतर संपूर्ण अमरावती जिल्ह्याच्या जवळपास भागामध्ये जबरदस्त असा मुसळधार पाऊस सुरू होऊ शकतो आणि रात्री उशिरा तसेच मध्यरात्री या पावसाचा वेग प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर आज मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये भयंकर अशी अतिवृष्टी होऊ शकते. ढगफुटीसारखा पाऊस संपूर्ण जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यामध्ये अमरावती, तिवसा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर, अचलपूर, धारणी, चिखलदरा सोबतच नांदगाव खंडेश्वर, भातकुली वगैरे हा संपूर्ण अमरावती जिल्ह्याचे सर्व जिल्ह्याम तालुक्यांमध्ये जबरदस्त असा पाऊस आज रात्री उशिरानंतर सुरू होऊन उद्या पहाटेपर्यंत जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढचे दोन दिवस म्हणजे सोमवारी पर्यंत म्हणजे रविवार आणि सोमवार याही दिवशी या पावसाचा जोर कायम राहणार असून संपूर्ण दिवसभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे. तर मंगळवारी संपूर्ण जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत आज शनिवारपासून तर मंगळवारपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण राहणार असून आज मध्यरात्रीनंतर म्हणजे शनिवारी मध्यरात्रीनंतर रविवारी पहाटेपर्यंत किंवा सकाळपर्यंत जबरदस्त अशी अतिवृष्टी ते ढगफुटीसारखा पाऊस अमरावती जिल्ह्याच्या सर्वच भागात होण्याची शक्यता आहे. तर अकोला जिल्ह्याचा जर आपण आढावा घेतला तर अकोला जिल्ह्यात आज सायंकाळनंतर रात्री उशिरा मुसळधार पावसाची शक्यता असून आज मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत तसेच रविवारी सकाळी अकोल्यातही आपण बघतो की जबरदस्त अशा प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण बघतो की मूर्तिजापूर, बोरगावमंजू, खेडा, आळंदा, गोळेगाव, पातूर, मरसूळ, बाळापूर, अकोट सोबतच तेल्हारा या संपूर्ण भागामध्ये जोरदार अतिवृष्टीची श शक्यता आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होणार आहे रविवारी सक सकाळी. सोबतच विशेषतः अकोट आणि मूर्तिजापूर या तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो असं आपल्याला सध्या तरी दिसते आहे. त्यानंतर उद्या दुपारनंतर अकोला जिल्ह्यातील पावसाचा जोर थोडा कमी होऊ शकतो. सोमवारी मंगळवारी जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता असून बुधवारी मात्र पुन्हा एकदा दुपारी दुपारनंतर अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा हा जो भाग आहे, बाळापूर, पातूर या तालुक्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर बुलढाणा जिल्ह्याची स्थिती लक्षात घेतली तर बुलढाणा जिल्ह्यातही आज दुपारनंतर हलक्या ते मध्यम जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असून जवळपास दुपारनंतर सायंकाळपर्यंत बुलढाणा जिल्ह्याच्या अनेक भागात हलका मध्यम पाऊस सुरू होऊ शकते. त्यानंतर जवळपास रविवारी सकाळी मात्र बुलढाणा जिल्ह्यात सर्वच भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. विशेषतः लोणार, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, सोबतच मेहकर, चिखली, त्यात नांदुरा, संग्रामपूर, शेगाव, जळगाव जामोद, मोताळा, नांदुरा, पातुर्डा, बुलढाणा, मलकापूर या तालुक्यासह इकडे हा जो आदोळ बुद्रुक जो भाग आहे, सोबतच मडाखेड, पळशी, पातुर्डा, डोणगाव, दिघी या संपूर्ण भागामध्ये, यासोबत पिपरी गवळी, केळवद, अमडापूर, खुदनापूर, घाटबोरी या परिसरात रविवारी दुपारनंतर जोरदार अतिवृष्टी होऊ शकते. म्हणजे रविवारी दुपारनंतर बुलढाणा जिल्ह्यात जवळपास भागामध्ये जोरदार अशी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर सोमवारी रात्रीही जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर या परिसरात जोरदार पाऊस होऊ शकतो. बुधवारी दुपारी जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, शेगाव, सोबतच मोताळा, खामगाव, मलकापूर, बुलढाणा, चिखली, नांदुरा या संपूर्ण परिसरामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत आजपासून तर बुधवारपर्यंत बुलढाणा जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार आणि उद्या विशेषतः रविवारी संपूर्ण दिवसभरात आणि रात्री उशिरापर्यंत अतिवृष्टीसारखा पाऊस बुलढाणा जिल्ह्याच्या अनेक भागात होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने पुढचे दोन ते तीन दिवस विदर्भाच्या सर्वच भागात जबरदस्त अशी अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती विदर्भाच्या अनेक जिल्ह्यात निर्माण होऊ शकते आज सायंकाळनंतर, उद्या आणि परवासुद्धा. तर यामुळे या पूरपरिस्थितीपासून जे नदीकाठचे गाव आहे त्यांनी सावध राहणे गरजेचं आहे. सोबतच शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की मोठ्या प्रमाणात जलसंचय या दरम्यान विदर्भाच्या अनेक भागात होऊ शकतो. त्यामुळं आपण सावध राहा आणि काळजी घ्या, सतर्क राहा, एवढंच आवाहन या निमित्तानं करतो आणि आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू, तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.